आहोत. काही दिवसा अगोदर, काही महिन्या अगोदर या ठिकाणी सीसी रोड झाला होता आणि त्या सीसी रोडची अवस्था कशा प्रकारे झालेली आहे हे आपण या ठिकाणी लाईव्ह पाहू शकता. या सीसी रोडला क्युरिंग कुठल्याही प्रकारची झाली नसल्यामुळे सरळ सरळ ह्या सीसी रोडमध्ये वापरण्यात आलेले मुरुम, हे डस्ट आणि याच्यामध्ये वापरलेलं सिमेंट हे पूर्णतः उघडं पडलेलं आहे. आणि जे काही गुत्तेदारानं काम केलं आहे, कशा प्रकारे काम केलं आहे, त्याचं पितळ सरळ सरळ आपल्या डोळ्यासमोर या ठिकाणी दिसत आहे. सरळ सरळ हातानं जरी उकरून काढल्यानंतर हे डस्ट अशा प्रकारे हे पार्टिकल पूर्णतः निघून जात आहेत. आणि या कामावर लक्ष देणारे इंजिनियर यांनी नेमकं काय केलेत हा प्रश्न या ठिकाणी उपस्थित होतो. साधं एखाद्या काटकानं जरी आपण उकरून काढलं तरी हा या ठिकाणी डस्ट उकळून जात आहे. म्हणजे हे एवढं निकृष्ट प्रकारचं कार्य आणि याच्यामध्ये वापरल्या आलेलं सिमेंट आणि गिट्टी किंवा डस्ट या ठिकाणी वापरण्यात आलेली आहे. जी क्वांटिटी पाहिजेत होती त्या क्वांटिटीच्या प्रमाणामध्ये इथं कार्य झालेलं नाही. अशा प्रकारचं रस्त्याच्या गावामध्ये येताना जे महादेव मंदिर आहे त्या रस्त्यापासून व्ही टाईपमध्ये या प्रकारे काम करण्यात आलं होतं आणि याच्यावर अनेक वेळा ह्या गोष्टीला उचलून देखील या गोष्टीकडे दुर्लक्ष करण्यात आलेलं आहे, जाणीवपूर्वक दुर्लक्ष करण्यात आलेलं आहे. लाखो रुपये खर्च करून हे रस्त्याचं काम करण्यात आलेलं आहे, आपण पाहू शकता. जर नवीन रस्त्याची अशी परिस्थिती एका महिन्यात 2 महिन्यात होत असेल तर ह्या गावाच्या इतर कामाच्या जे पूर्ण ज्या ठिकाणी आर्थिक व्यवहार झालेला आहे त्या व्यवहारामध्ये कशा कशा प्रकारे कार्य झाले असतील हा या ठिकाणी आपण विचार करायला हरकत नाही आहे. आणि जर शासनाने लाखो रुपये या ठिकाणी गावच्या विकासासाठी दिले असतील आणि अशा प्रकारचा विकास नेमकं कोणाचा विकास व्हायला आहे, गावकऱ्यांचा व्हायला आहे, गुत्तेदाराचा व्हायला आहे की इतर कोणाचा होत आहे, हा या ठिकाणी मोठा प्रश्न उपस्थित होत आहे. आपण या ठिकाणी पाहू शकता, पायानं जरी आपण या ठिकाणी उकरून काढलं तरी पूर्ण डस्ट, ही डस्ट रस्ता झाल्यानंतरची डस्ट आपल्याला या ठिकाणी सरळ सरळ दिसत आहे. अशा प्रकारचं निकृष्ट काम या ठिकाणी झालेलं आहे, हे सरळ सरळ आपल्या नजरेसमोर आहे आणि याच्यावर शासन कार्यवाही करेल का हा या ठिकाणी सवाल उपस्थित होतो. तर पाहत राहा VNT Marathi news.